नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून सहर्ष स्वागत करते. झोंबी या कादंबरीतील कथा क्रमांक 4 आपण पाहत होतो, त्यातीलच उर्वरित भाग आज आपण पाहणार आहोत. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. या वर्गात असतानाच कधीतरी दादा गाडी घेऊन त्यात मला आणि घरच्या सर्वांना घालून हलसिद्ध आप्पांच्या वाडीला गेला होता. त्यावेळी गाडी अशी माळरानातून जात असताना हरणांचा एक कळपच्या कळप मला दिसला होता. लांब असा चरत होता. जन्मात पहिल्यांदाच त्यावेळी हरण पाहिले. नाहीतर एरवी देसाईच्या मळ्याच्या मालकाच्या वाड्यात भिंतीला लावलेली त्यांची मुंडकीच पाहत होतो. देसाईचा मळा सुटेपर्यंत घर जुनच होतं. दुपाकी बैठी घर. गावात बहुतेक भुईकोट असलेली बैठीच घर. आमच्या गल्लीच्या आसपास ज्या भागात हिंडत खेळत होतो तिथं फक्त दोनच माडीची घरं मला दिसली. माडीची घरं ही गावात हौस होती. एक घर दत्तू सावकाराचं आणि दुसरं यल्लू जोगतीनीचं. यल्लू देखणी जोगतीन होती. तिला तिच्या आप्पानं ते बांधून दिलं होतं. दत्तू सावकारानं आपल्या माडीच्या घरातनं पुढं पुढं आपली बायका मुलं हाकलून दिली होती आणि एक नायकीन आणून ठेवली होती. या नायकिनीची आई आणि 5 भाऊ तिच्याबरोबर या घरात होते. घराला समोर 2 खिडक्या आणि एक दार. वर माडीलाही 2 खिडक्या आणि एक दार. त्या खिडक्यांना रंगीत फुलांचे पडदे. वाऱ्यानं ते झुळझुळायचे. सकाळी बाहेरच्या गटारात मोरीतनं येणारं पाणी सुगंधी असायचं. बाहेर आम्हा खेळणाऱ्या पोरांना त्याचा वास यायचा. ती नायकीन क्वचित दिसायची. माझ्या जन्मात मी पहिल्यांदाच स्वच्छ लुगडं नेसलेली ती बाई पाहिली. तिच्या कपाळावरचं बारीक ओलगंध, दंडाच्याही वर 4 बोटं असलेली झालरीची चोळी, रंगीत डिझाईनचं पातळ, केसांचे कानावरनं फुगे पाडून मागं घातलेली तिची वेणी पाहिली. अशाच बायको फोटोमध्ये कागदावर छापत असतात याची खात्री झाली. वर्तमानपत्राच्या कागदाच्या पुड्या बांधून जेव्हा आमच्या घरात येत असत तेव्हा कागदावरचे स्त्रियांचे फोटो किंवा क्वचित कुणाच्या दुकानात, हॉटेलात पाहिलेले स्त्रियांचे फोटो बघून मला वाटे, असल्या सुंदर बायका कधी असतात काय? पण जेव्हा नायकिनीला पाहिलं तेव्हा खात्री पटली.
या नायकिनीचा थोरला भाऊ आम्हा पोरांकडनं ओंजळ ओंजळभर शेंगा आणि गुळाचा एक एक खडा घेऊन गुलब कावीच्या गोष्टी सांगे. मी त्या गोष्टींच्या जगात भान हरपून तरंगत राही. गुलब कावली, तो पिंजऱ्यातला पोपट, माणसांचा झालेला दगडी पुतळा, आपोआप सुटणारा तीर, रत्नांचं भुयार हे सगळं मला दिसू लागे. त्या देशाला आपण गेलं पाहिजे, आपणाला तसलं काहीतरी गवसलं पाहिजे असं वाटू लागे. तरुण यल्लू जोगतीनही अशीच नायकिनीगत नटत असे. तिचा आप्पा म्हणजे ठेवलेला पुरुष एक डॉक्टर होता. पण या डॉक्टरला दिवसा कधीच यल्लू मावशीच्या घरात मी पाहिलं नाही. दवाखान्यात मात्र तो तोंडात पेटती सिगारेट ठेवून आलेल्या आजारी माणसांना तपासताना मी पाहिला होता. इतका देखणा, गोरा, स्वच्छ माणूस. धनगर गल्लीतल्या मूळचा धनगर समाजातला एक जोगतिनीला ठेवतो नि तिला घर बांधून देतो याची मला गंमत वाटत होती. या गल्लीत 4-5 म्हातारे होते. बापूचा म्हातारा म्हणून एक म्हातारा ओळखला जाई. त्याच्या मिशा सबंध तोंड लपून वळणदार होऊन खाली हनुवटीवर टेकलेल्या असत. सतत तो आपल्या घराच्या दाराशेजारी दमेकरे होऊन बसलेला. तोंडानं आ करून तो खूप श्वास आत ओढायचा नि तोंड मिटून ओठानं फुर्र करत तो श्वास बाहेर सोडायचा. चौडावर सदानकदा बसलेला असे. दोन्ही हात डोक्याला लावलेले. त्याचं त्याला नेहमी पुरं झालेलं असे. कायम तोंडासमोरच्या जमिनीवर तो बघत असे. या म्हाताऱ्याला मी भिंती शेजारी बसवलेल्या अवस्थेत मरत असताना पाहिलं. खेळता खेळता आम्हाला बातमी लागली, बापूचा म्हातारा मरायला लागलाय, पळा. आम्ही पळालो. भोवतीनं बायकांची गर्दी फार दिसत होती. आम्ही पुढं पुढं जाऊन बघत होतो. नाक तोंड दाबून धरल्यागत तो घुसमटत होता. हळूच त्याच्या जीवनीच्या दोन्ही कडा खाली आल्या. चेहऱ्यावरचा ताण ढिला पडत गेला. शांत शांत झाला. कुणीतरी म्हणाल, त्याच्या नाकाला सूत लावा. कुणीतरी ते लावलं. सूतही शांत शांत. मग त्याचा धाकटा भाऊ दादा दादा म्हणून रडू लागला. मग बायका पोरं सगळी रडताना बघून मलाही बडबडून आल्यागत झालं. मला तो अदनमधनं वावडी डवकायला फुकट खळ द्यायचा. मनात हळूच एक विचार येऊन गेला, देव आपल्याला बी एक दिवस असंच म्हातारं करील नि असंच आपण बी मरून जाऊ. पर देव आपल्याला म्हातारं करणारच नाही. आपण त्या देवाकडं काय बी वाकडं केलं नाही. मग मला तिथं थांबवेना. मी गल्लीत खेळायला पळून गेलो. कशाची तरी भीती वाटली. सिद्धू माळकर हा धनगर म्हातारा दारात बसून बटव्यातलं पान खाणारा नि खोकून खोकून दारातनच पानांचे रंगीत बेडके थुंकणारा.
दारात त्यामुळं माशा घुंगवायच्या. कमरेला नेहमी बारीक लंगोटी नि काटकुळ्या झालेल्या दोन्ही पायात सैल अडकलेली. दारात बसून हा म्हातारा बायकोला नेहमी कर्ता, कर्म, क्रियापद सर्व घालून इरसाल शिव्या देत असे. दिसभर एकटाच दारात जक्क होऊन बसलेला. त्याच्या घरासमोरून जाता येता त्याची सैल लंगोटी आम्हा पोरांच्या डोळ्यात भरे. आम्ही एकमेकांकडे बघत खी खी करत हसत जायचे. म्हातारा आम्हालाही आपल्या बायकोसारख्या शिव्या द्यायचा. भांडणाच्या वेळी मला अशा शिव्यांचा फार उपयोग होत होता. आठवून आठवून मी त्या शिव्या बाहेर काढत असे. त्यामुळं माझ्या तोंडाला फारसं कुणी लागायचं नाही. लक्षू म्हातारा हा माझ्या वडिलांचा चुलता. तो समोरच्या बोळात राहत होता. बोळातून बाहेर पडून तो आमच्या घराच्या वळचळणीला बसे. त्याच्या अंगात अतिशय ढगळ असा एक फाटका कोट, दाढी नेहमी बोटबोटभर वारलेली, डोक्याला चिंध्या झालेला पटका, पायाच्या तुरकाट्या उचलत तो येऊन सकाळी जो वळचळणीला बसे तो 12 वाजेपर्यंत उठत नसे. तोपर्यंत मी घरात असलो तर नेहमी त्याच्या चिलमीवर ठेवायला वस्तू आणण्यासाठी आमच्या घरात तो मला पिटाळी. आई मग त्याच्याजवळ एक पेटतं खांड नेऊन ठेवी. ते धुमसत धुमसत त्याला 12 वाजेपर्यंत पुरे. ऊन झालं आणि जेवायची वेळ झाली की तो उठून आपल्या बोळात जाई. स्वतःशीच काहीतरी मोठ्यानं बोलायची त्याला सवय होती. त्याच्या मनात त्याच्या पूर्व आयुष्यातील बऱ्याच व्यक्ती असाव्यात. त्यांच्याशी तो चिलीम ओढत ओढत नेहमी बोले. त्यांना मधूनच त्यांच्या चुकांबद्दल शिव्या देई. दादा कधी संध्याकाळी दारात बसलाच तर त्यालाही त्याच्या चुकांबद्दल शिव्या देई. मळा सोडून गावात एवढ्या लवकर का आलास म्हणून शिव्या देई. दादा ते हसण्यावरी नेत असे. हा म्हातारा नेहमी उन्हातच का बसतो याचं मला गूढ असे. खेळायला कुणीच नसलं की मी त्याच्याजवळ जाऊन बसे. काय आज्या, इस्तू हाय का आणून देऊ? मी विचारी. न ग, हाय तारानं आणून दिलेला. काहीतरी विषय मी काढीन. बोलता बोलता तो मग सगळ्या जुन्या गोष्टी सांगे. त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा रंगून रंगून सांगे. मला त्यातनं आमच्या घराण्याच्या बऱ्याच गोष्टी कळत गेल्या. आज आजीचं वागणं कळत गेलं. ताराच्या बाला मारलेलं कळलं. आकनीला ताराला रत्नू कसा छळत होता हे कळत गेलं. ते 5 जण भाऊ एकमेकांच्या उरावर कसं बसायचं हे तो फारच रंगून सांगे. माझ्या मनात ते सगळं साठत होतं.
दिस दिसभर ती माणसं जित्ती होऊन मनासमोर फिरत होती. हे सगळे म्हातारे अगदी जख्ख होते. एकटे एकटे असायचे. तरणी माणसं कशी भराभर इकडून तिकडं जात असत, एकमेकांशी बोलत असत, कामं करताना दिसत असत. पण हे म्हातारे म्हाताऱ्या गिधाडासारखे दिसायचे, सावल्यांसारखे हिंडायचे. ते इतके म्हातारे होते की ते कधी तरुण असतील असं वाटायचं नाही. घरही जुनी जुनी होती. गाव या घरांचं आहे, माणसांचं नाही असं वाटे. ह्या घरांच्या आधेमध्ये बोळकांडी होती. मागच्या बाजूला परडी होती. पुढच्या बाजूला मोकळ्या जागा होत्या. वाकड्या तिकड्या गल्ल्या होत्या. पडकी भिंताड होती. मोठमोठ्या ओसाड बखळी होत्या. बोळकंड्यांचा उपयोग माणसं मुताऱ्यांसाठी करत. शेजारच्या घराला त्याचा कायमचा वास. पण तक्रार कुणी करत नसे. याच बोळकांड्यात घरातला कचरा, शेंगांची फोलं, फुटक्या बाटल्या, बादल्या, घमेली, आंब्यांच्या कोया टाकल्या जात. आम्हा बारक्या पोरांना त्या जागा खेळायला लपायला होत असत. लपता लपता मी तिथे तो कचरा, फोलं, कोया यांचा ढीग उचलत बसे. पुष्कळ वेळा मला कोयांनी खेळायला लागत असे. मागच्या परड्यात उकिरडे असे. त्या उकिरड्यावर उगवलेल्या कोया फोडून त्यांच्या वाजवण्याच्या पिपाण्या कोया घासून आम्ही करत असू. कोवळ्या पानांचा देठ ठेवलेली पिपाणी फारच सुरेख दिसे. कुई वाजवत मी दिवस दिवसभर हिंडत असे. चोरून बिड्या ओढायला ही परडी उपयोगी पडे. मला बिड्या ओढण्याचा नाद 7व्या वर्षी लागलेला. शिरप्या एकदा असाच चोरून बिड्या ओढताना मी बघितला होता. शिवाय माझा धाकटा मामा बिड्यांचा फार नादिष्ट. तो मला नेहमी बिड्या आणायला सांगे. आमच्या गावातच बिड्या तयार होत. तिथंच त्यांना शेक दिला जाई. त्यांना शेक दिल्यावर त्यांचा वास छान येई. बिड्या आणताना त्यांचा वास घेत घेतच मी आणि मामाही अशा रीतीने बिड्या ओढी की ते बघून मलाही बकाबका धूर नाकातोंडातून काढावासा वाटे. एकदा बिड्या आणताना धाडस करून बंडलातील एक बिडी काढून खिशात ठेवली. बिड्यांचा बंडल मामाला देऊन टाकला. घरात कुणी नाहीसं बघून चुलीपुढे जाऊन ती पेटवली. दोन झुरके मारले मी चरचरून पेटवलेली ती पळत परड्यात घेऊन गेलो. धूर गिळून नाकातोंडातून काढण्याचा प्रयत्न केला. ठसक्यावर ठसके लागले. डोळे चुरचुरून पाणी आलं. ते चोळतच बिडी थोडी थोडी पुन्हा ओढली. कडवट धुराची चव काही बरी लागत नव्हती. पण मोठ्या माणसांचं एक कृत्य आपण करतो याचा आनंद होत होता.
बिडी ओढताना मी मोठ्या पुरुषाची पोज घेऊन बसत असे. मिशीवरनं हात फिरवीत असे. मोठ्या पुरुषासारखं तोंडातील बिडीच्या धुराची कडवट लाळ पचकन लांब थुंकत असे. पुढं पुढं हा आनंद एकट्याला पुरा होईना, म्हणून गल्लीतली 4-5 पोरं जमून बिडीचा आनंद घेऊ लागलो. तेव्हा मात्र मामाची एकुलती एक बिडी पुरे होईना. बाजारपेठेत जाऊन मग पडलेली थोटकं गोळा करून आणण्याचा आणि ओढण्याचा छंद लागला. हा छंद बरेच दिवस चालू होता. मित्रमंडळी गोळा केल्यावर त्यातल्याच कुणीतरी दादाला कागाळी केली. दादानं 2-3 वेळा दरडावून विचारलं, चोरून बिड्या ओढतोयस व्हय रे अंद्या? नाही बा. गल्लीतली पोरं मला सांगत्यात ते काय खोटं? नाही गा. पोरं उगाच मला मार बसावा म्हणून काहीतरी खोटं सांगतात. तीच पोरं वडतात, मी नुसतं बघत बसतोय. मी वडत नाही म्हणताना त्यासनी वाटतंय मी त्यांच्या बाला सांगेल, म्हणून माझ्या आधी तीच तुला मी बिड्या वडतोय म्हणून सांगतात. माझं डोकं अशा वेळी चांगलं चालत होतं. कशानं कळत नाही, पण खोटं बोलणं माझ्या चांगलंच अंगवळणी पडलं होतं. त्याशिवाय मनासारखं वागताच यायचं नाही. काही दिवस गेले. दादा नुकताच जेवून सोफ्यात चिलीम ओढत बसला होता. मी गल्लीत खेळून दमल्यावर उन्हाचं घराकडं परत आलो. सरळ आत चाललो. उंबरा ओलांडून आत येताना दादानं माझ्याकडे बघितलं. त्याला कसला तरी संशय आला. इकडे ये रे जरा. काय? मी सरळ गेलो. चड्डीला काय लागलंय ते? कुठं आहे? म्हणत मी जवळ गेलो. त्यानं सरळ माझं बोकाटं धरलं आणि माझ्या चड्डीच्या खिशात हात घातला. खिसा चांगला फुगलेला होता. त्यातनं 25 भर बिड्यांची थोटकं आणि एक काड्याची पेटी बाहेर पडली. काय हे? तंबाखूची राखुंडी कराय आणली तुझ्यासाठी. दादाला तंबाखूची मिसरी लागत होती. त्याचा फायदा घेऊन मी काहीतरी उत्तर दिलं. खोटं बोलतस, तुझ्या आईला कार्ट तुझ्या. म्हणून त्यानं चोरून भाकरी पळवणारं कुत्रं एखाद्या तडाख्यात सापडावं तसं बडवलं. तेव्हापासनं बिडीचं नाव नाही. या वाकड्या तिकड्या गल्ल्यात वयाच्या 7व्या वर्षापर्यंत मी भरपूर खेळलो. चक्री, सळी, गावभर घुमवत हिंडणं, पुड्या बांधून आणलेल्या कागदाच्या वावड्या करणं नि त्या उडवणं हा त्या गल्लीतला नेहमीचा खेळ होता. गल्ली सनगरांची होती, त्यामुळं घोंगड्याला लावण्यासाठी खळ नेहमी केली जात असे. ती चोरून मारून नेहमी मिळायची. कित्येक वेळा घरात वावडी उडवण्यासाठी दोरा दिला नाही किंवा दोरा विकत घ्यायला पैसे दिले नाहीत तर मग सनगरांनी उन्हात घराच्या भिंतीला वाळत घातलेली वही पळवायची आणि वावडी उडवायची.
ही वही म्हणजे वाकळीच्या जाडसर दोऱ्याला पुन्हा खास पीळ घालून त्याला खळ पाजली जाई. त्यामुळे ही वही अतिशय टणक आणि न तुटणारी असे. तिला प्रत्येक घोंगडं विणण्याच्या वेळी खळ पाजून वळवावे लागे नि मगच नव्या घोंगड्याच्या विणण्याच्या वेळी ती वापरता येई. ती उन्हात घातली की मला पळवण्याचा मोह होई. भोवतीनं माणसं असत, पण त्यांचं भान मला नसे. ही वही मी एकदा पळविली होती. आता कोण बघतंय म्हणून मी आपला ज्याची वही पळवली त्याच बापू सनगराला एक शेणकूट देऊन त्याच्याकडनं खण आणली व ती वावडी घेऊन तिला शेपूट बांधून उडवू लागलो. कसा कुणास ठाऊक, त्याला माझ्या वहीचा दुसऱ्या दिवशी पत्ता लागला. ओसाड घरांच्या पडक्या जागेत मी वावडी उडवत असताना त्यानं माझ्या बगलेला धरून माझ्या घरी फरफटत नेलं नि दादाला सांगितलं. दादाचा पाठीत दणका बसला. वही तर गेलीच, पण त्याचं काहीही गेलं तरी तो तेव्हापासनं पहिला माझ्यावर संशय घेऊ लागला. आंब्यांच्या कोयांचा आणि खजूर खारकीच्या बियांचा खेळ ठराविक दिवसात पण जोरात चाले. भटगल्लीला कोया आणि खजूर खारकीच्या बिया भरपूर मिळत. कागल तसा मोठा गाव. खेड्यापाड्यातील वतनदार ब्राह्मण मंडळी कागलला राहत. खेड्यांवरचे त्यांची वतनी आंबे साऱ्या भटगल्लीत गोळा होत. शिवाय ब्राह्मणांची पोरं कोया बियांनी कधीच खेळत नसत. आंबे खजूर खाऊन खाऊनच त्यांची पोटं भरलेली असत. त्यामुळं रस्त्यांवर कोया आणि बिया भरपूर पडत. त्या गोळा करून बाकीच्या जातींची पोरं न्यायची. श्रावणात किंवा अदल्यामधल्या उपासाच्या दिसात खजूर खारकीच्या बिया भरपूर पडत. या कोयांना आणि बियांना इतका चांगला वास असे की त्या अधनमधनं कळत नकळत तोंडात घातल्या जायच्या. त्यांनी तोंडाला पाणी सुटलं की तेवढ्यावरच समाधान मानायचं. गटारीत, रस्त्यावर टाकलेल्या या वस्तू आमची धनदौलत व्हायची. त्यांनी खेळून खेळूनच आमची पोटं भरायची. काड्याच्या पेटीच्या चित्रांनी, अच्चुक्यांनी, कन्हेऱ्यांनी, पेन्सिलीच्या तुकड्यांनी, कोपरी बटणांनी भरपूर खेळायचो. अच्चुक्याला बारीक फळं आली की ती खाऊन वटवाघळे त्याच्या बिया टाकत असत. त्या गोळा करण्यासाठी पहाटे मोटार अड्ड्यावर जावे लागे. या बियांचा गावात भरपूर खेळ चाले. गावाबाहेरच्या खासबागेत, तुळजाबागेत, सात मोट्याच्या विहिरीवर, नदीकाठावर फळं कन्हेरीची झाडं भरपूर होती. त्याच्या बिया म्हणजे कन्हेऱ्या लावून खेळ मांडला जायचा. ह्या काला आम्ही गड्यात मोजत असू.
एक गंडा म्हणजे चार काला. आडी पाडून आडीच्या अलीकडे एक आडवी रेघ ओढून तिला म्हारोडा असं नाव दिलं जाई. महारवाड्यात तिला मांगोडा असं नाव दिलं जाई आणि मांगवड्यात तिला म्हारोडा असंच म्हटलं जाई. आडीपासून 2-2.5 वावांवर एक फज्जा करून तेथून अलीकडं प्रथम एक एक काल टाकली जाई. ती आडवी बसावी, निदान आडीच्या जास्तीत जास्त जवळ असावी अशा बेतानं टाकण्याचा प्रयत्न होई. त्याला चकणे असे म्हटले जाई. सगळ्यांचं चकून झाल्यावर आडीपासून सगळ्यात जो लांबच्या आणि शेवटच्या खेळायचा तो त्याला ढोक असे म्हटले जाई. तर आडीतला किंवा आडीच्या सगळ्यात जवळचा पहिला खेळला जाई. यामध्ये दुसरा, तिसरा, चौथा असा क्रम असे. या खेळात तहानभूक हरपे. खेळातला काला म्हणजे आम्हा पोरांचं वैभव. कुणाकडं किती काला आहेत यावर कुणाच्या दारात खेळायचं ते ठरवलं जाई. रात्री जेवणाच्या अगोदर या काला ओल्या गेल्याच्या हिशेबात एखाद्या सावकाराच्या हिशेबाप्रमाणे एकांतात दिव्याच्या उजेडात केला जाई. यातल्या नवशा काला ठरवल्या जात असत. त्या फक्त चकण्याच्या वेळीच वापरल्या जात. काला फार जाऊ लागल्या किंवा डाव लागेना झाला तर जीव रडकुंडीला येई. घाम फुटे, हृदय धडधडू लागे, गतिमान होई. जणू इस्टेट चालल्याचे दुःख एखाद्या जप्ती आलेल्या माणसाला व्हावं तसं आमचं दुःख खरं खरं होतं. तो सुखदुःखांचा खेळ असे. त्यात देवाचा मनोमन धावा करून काला मारण्याचा प्रयत्न केला जात असे. तर मित्रांनो, आता मी तुमचा इथे निरोप घेते. झोंबी या कादंबरीतील पुढील सुंदर अशा कथेला आपण पुन्हा भेट देणार आहोत. तर चला मग भेटूयात पुढील कथेमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.